युनियन एज्युकेशन प्रायमरी स्कूलमधील उर्दू माध्यमच्या सात शिक्षण सेवक भरतीच्या बेकायदेशीर जाहिरातीवरून वाद तीव्र झाला असून संस्थेचे विद्यमान संचालक साहेबलाल वळसंकर यांनी जाहीर खुलासा जारी केला. एका वृत्तपत्रात सतरा ऑक्टोबरला नजीर शेख व अठरा ऑक्टोबरला ॲडव्होकेट जैद नईम शेख यांनी अध्यक्ष म्हणून जाहिरात दिल्या, मात्र दोघेही सध्या अध्यक्ष नसल्याचे वळसंकर यांनी स्पष्ट केले. संस्थेतील भ्रष्टाचार व बेकायदेशीर कारभार प्रकरणी धर्मादाय आयुक्त कोर्टात याचिका दाखल असून यापुढे अशी भरती केल्यास फौजदारी कारवाई होईल असा इशारा देण्यात आला. तसेच उमेदवार फसू नयेत म्हणून सावध राहा असे आवाहन देखील वळसंकर यांनी सांगितले. या खुलासाने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली असून वळसंकर यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली.
नाईन्टी फोर पासून मी तिथं व्हाईस चेअरमन आहे.
कुठं?
युनियन एज्युकेशन सोसायटी एक संस्था आहे, त्या संस्थेचा मी व्हाईस चेअरमन आहे. चेअरमन मेल्यानंतर दोन हजार दहाला मी मग प्रभारी चेअरमन सध्या काम करत आहे सध्या. आणि दुसरी गोष्ट, बाकीचे जे बोगस माणसं आहेत, जे शेड्यूल वन मध्ये नाव नाही त्यांचा, तो पैसे कमवू लागलेत अपॉइंटमेंट देऊन.
कोण आहेत ते? काय काय नाव?
जयद ऍडव्होकेट जयद नईम शेख आज सध्या, आणि त्याच्या बापाला इष्ट होता, इष्ट्याचा नंबर आहे फॉर्टी सेवन अब्लिक दोन हजार एक.
त्या संबंधित व्यक्तीची नावं काय?
हा
नावं काय त्या व्यक्तीची नावं सांगायची.
वकील जयद सांगितलं की.
आणि दुसरे
आणि दुसरं नजीर, तो शेड्यूल वन वरती नुसतं मेंबर आहे, अध्यक्ष नाही.
साहेब, लोकमत ऐका ऐका, लोकमत मध्ये भरतीची एक जाहिरात निघालेली आहे, सात शिक्षण सेवक पाहिजे म्हणून या शाळेमध्ये, तर तुमचा याला विरोध आहे का?
तिने अध्यक्ष म्हणून केलंय.
काय माहिती आहे?
दोन्हीला बोगस म्हणून विरोध आहे की
हा.
दोन्ही काहीच नाही आहे त्याच्यात. आणि पैसे घेऊन अपॉइंटमेंट दिले, चॅरिटी मधून भ्रष्टाचार चालू आहे.
कोण घेतले पैसे? कोणाकडून घेतले?
अपॉइंटमेंट करून त्यांचं उत्तर आतापर्यंत आलं नाही मला. रजिस्टर केलं मी.
आपण म्हणताय
ते नैमाचे दैन्याच्या वेळेस किती अपॉइंटमेंट झाले त्यांचे नाव द्या.
आपण म्हणताय की अध्यक्ष नजीब शेख हे नाहीयेत शाळेचे, पण मग कोण आहे अध्यक्ष?
शेड्यूल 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 वन वरती आहे, नुसतं मेंबर आहे, अध्यक्ष नाही.
कोण आहे? हा. मग ही जी जाहिरात निघालेली आहे ते कोण काढण्यात आलेलं आहे?
हा, तो नजीर काढलेला आहे अपॉइंटमेंट. आणि त्याचा खुलासा त्याचा चुलता बडे भाई का बेटा, चुलताच बोलते तो क्या क्या तो उन्हें खुलासा दिलेला आहे.
ठीक आहे, तुमचा विरोध का कशासाठी आहे याला?
आणि मी मला काय माहित नाही ना, मीटिंग नाही काय नाही, कसं देतात त्यांनी जाहिरात? हा, मीटिंग नको ए बाबा, एवढे पोस्ट भरायचे आहेत, हा? आणि किती माणसं आहेत त्याची मीटिंग म्हणून कुठे आहेत? आणि तुम्ही चेंज रिपोर्ट मध्ये तुमची नावं कुठं आहेत? शेड्यूल वनच्या नावावरती तुम्ही चेअरमन आहेत का? कॉन्स्टिट्यूशन अशी आहे, तीन महिने एकदा इलेक्शन घ्यावं. तर नाईन्टी फोर पासून चौऱ्याऐंशी पासून नाईन्टी फोर पर्यंत इलेक्शन घेतलं नाही.
याच्यामध्ये
अजिज अजिज सुलतान शेख यांचा बाप आणि मुलगा त्या नजीरचा बाप
याच्यामध्ये पैशाचा याच्यामध्ये पैशाचा व्यवहार झालेला आहे का?
पुष्कळ अपॉइंटमेंट असं किती काय आहे बघा, लाखो रुपयाचा लॉट ऑफ लँड चालू आहे.
किती?
दोनशे लोक आहेत शिक्षक, पाच हजार शिक्षक आहेत.
मग आता सर, आता आपली मागणी काय आता?
मागणी काय नाहीये, ती दोन्ही काहीच नाही, हटवायचं आहे त्यांना.
आम्ही कायदेशीर
नुसतं पाच माणसं आहेत सध्या. मायसेल्फ, नजीर, उमर बांबेवाला, डॉक्टर इलियास आणि नदाफ पीएच डी, ती पाच आहेत. वीस मध्ये तेरा माणसं गेलेले आहेत. समजलं का?
अच्छा, तुम्ही आता कसे
आता मला मीटिंगला त्यांच्या हातात कारभार आहे, गुंडे आहेत
तुम्ही यांना कायदेशीर नोटीस वगैरे दिलेली आहे का?
पुष्कळ. तिथे दिलं की कोर्ट कचेरी चालू आहे म्हणून, ते आतापर्यंत रिझल्ट नाही आहे त्याचा.
हम्म.
आणि परंतु चॅरिटीला भेटलो नाही, साहेब कधी रिझल्ट देणार? दोन हजार आठ पासून केस चालू आहे, मी सत्याऐंशी आहे, आता मेल्यानंतर रिझल्ट देणार का म्हणून चॅरिटीला परवा हे केलेलं आहे.
एकंदरीत आपलं असं म्हणणं आहे की शाळेत पूर्णपणे बोगस कामकाज चालू आहे.
सगळं बोगस चालू आहे सध्या, कोणाचे नाही, पैसे घेऊ लागले, जाऊ लागलेत.
तुम्ही कायदेशीर लढाई लढणार आहात?
आणि त्याची मुलगी, नजीरची मुलगी तिथं क्लार्क म्हणून आहे, तो मीडियम इंग्लिशची आहे, तिथं उर्दू पाहिजे.
वकील मार्फत दिलेली आहे.
मेंबरचे घरचे लोक लावता येत नाही.
आता ही लढाई कशी लढणार तुम्ही? आता ही लढाई कशी लढणार?
नाही आता आल्यानंतर पॉवर मध्ये मला ते चॅरिटीचं नाव वापरत त्याचं जात नाही.
वकिलातून लढणार आहात, कसे लढणार आहात?
वकील पूर्व चालूच आहे की केस. रायनी रायनी म्हणून वकील आहे सध्या.